नमस्कार मित्रांनो, तर अ, आज हे चित्रीकरण मी करत आहे कारण की अ, मला काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. तर अ, मागच्या चित्रीकरणामध्ये आपण अ, नवी मुंबईला अ, होतो. तर अ, आज मी सध्या नाशिकमध्ये. तर अ, हे तुम्ही बघू शकतात, मी सध्या एक अ, शेतामध्ये आहे, कारण की अ, बाकी जर अ, रस्त्यावर जर मी हे चित्रीकरण केलं असतं तर अ, तिथे खूप जास्त आवाज आला असता इतर अ, वाहनांचा. तर अ, इथे एकदम शांत आहे, एकदम अ, नैसर्गिक वातावरणामध्ये. तर अ, अशी ती कोणती गोष्ट होती जी की मला तुम्हाला सांगायची होती तिथे. तर अ, ती गोष्ट म्हणजे की आता मी मराठीमधून हे चित्रीकरण करत आहे. पुढच्या वेळेस अ, दुसरी वेळेस मी अ, हिंदीमधून करेल, कारण की जी पहिली भाषा अ, मला येते ती मराठी आहे, दुसरी हिंदी आहे आणि जी तिसरी भाषा अ, जी की मी शिकलेलो आहे ती म्हणजे की इंग्लिश. तर याच्या दुसऱ्या चित्रीकरणामध्ये मी मर अ, मराठीच्या जागी हिंदीमध्ये बोल बोलणार आहे आणि त्याच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये मी इंग्लिशमध्ये बोलणार आहे. तर असं मी का करत आहे? तर अ, असं मी करत आहे कारण की मला जे दर्शक आहेत अ, त्यांचा तो अ, त्यांचा जो प्रतिसाद आहे तो जाणून घ्यायचा आहे की अ, ते कसा प्रतिसाद देतील. अ, आणि हां, तीच एक गोष्ट आहे. आणि याच्यानंतरच्या जे काही चित्रीकरण होतील तर अ, ते कशावर होतील? तर अ, ते सगळे चित्रीकरण मी असा विचार केला आहे की अ, अशा काही गोष्टी अ, गोष्टी आहेत ज्या क- करायला मला भीती वाटते. ठीक आहे. अ, जसं एक उदाहरण घेऊयात. अ, जसं की जसं मला कुत्र्यांची भीती वाटते. आधी वाटत नव्हती, पण अ, जेव्हापासून एक एका कुत्र्याने मला चावल्यानंतर अ, कुत्र्यांची मला खूप भीती वाटते. तर अ, त्याच्यावर एक अ, तर अ, त्याच्यावर एक अ, मी प्रदर्शन करणार आहे जिथे की मी अ, शंभर कुत्र्यांना अ, खायला टाकणार आहे, त्यांना हात लावणार आहे. तर जेव्हा मी शंभर कुत्र्यांना हात लावेल आणि त्यांना खायला देईल, ठीक आहे, एक दोन दिवस लागू शकतात, तेव्हा तेव्हा मला वाटते की शंभर टक्के माझी जी भीती आहे कुत्र्यांबद्दलची ती कमी होऊन जाईल. आणि अ, हां, मग अशाच खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर अ, तसंच अ, मी त्यांच्यावर ते प्रदर्शन करत जाईल. तर अ, ही अशी एक गोष्ट आहे इथे. हां, तर अजून दुसऱ्या कोणत्या गोष्टी आहेत? अ, दुसरी गोष्ट म्हणजे की हे झाड तुम्ही हे बघू शकता. मला माहीत नाही क्या अ, इथे ह्या प्रदर्शनमध्ये ते कसं दिसत आहे, पण इथे खूपच चांगलं दिसत आहे, एकदम अ, चित्रपटासारखं. आणि अ, ठीक आहे, आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवूयात. अ, भेट व्हिडिओ नाही तर आजचे चित्रीकरण अ, इथे संपवूयात आणि अ, भेटूयात अ, पुढील चित्रीकरणामध्ये. धन्यवाद.